पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणातील आरोपी शीतल तेजवानी यांच्या जामिनाच्या सुनावणीदरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं थेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar यांच्याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केला. एफआयआरमध्ये Parth Pawar यांचं नाव का नाही असा थेट सवाल न्यायालयाने केला आहे. यावर राज्य सरकारने तपास सुरू आहे असं स्पष्टीकरण दिलं. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांच्याकडूनही Parth Pawar यांचे नाव गुन्ह्यात समाविष्ट का केलं जात नाही असा सातत्यानं प्रश्न उपस्थित केला जात आहे. पोलिसांकडून मात्र तपास सुरू असल्याचंच सांगितलं जात आहे. यावर फडणवीस यांनी म्हटलं, कोर्टाने काय म्हटलं ते मी पाहिलं नाही, मात्र सरकारकडून कोर्टात योग्य उत्तर सादर केलं जाणार आहे. या प्रकरणी कोणालाही वाचवायचं नाही ही सरकारची भूमिका आहे. आतापर्यंत झालेली कारवाई आणि पुढे काय कारवाई होणार याची सगळी माहिती आम्ही न्यायालयात देऊ, अशी प्रतिक्रिया Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
मुंबई हायकोर्टाने काय म्हटलेलं आहे मी ऐकलेलं नाही, कारण आपण बघितलं, मी आता कार्यक्रमात होतो. पण जे काही कोर्टाने विचारलेलं आहे त्या संदर्भात योग्य उत्तर हे कोर्टामध्ये सबमिट केलं जाईल. कारण पहिल्या दिवशीपासून सरकारची भूमिका कोणालाही वाचवायचं नाही आहे, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणार आहे. त्यामुळे या संदर्भात आत्तापर्यंत केलेली कारवाई आणि पुढे काय कारवाई होणार आहे याची सगळी माहिती ही आम्ही माननीय उच्च न्यायालयाला देऊ.
Awaz India, India.